नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता बंदोबस्त कामी मनुष्यबळ अपुरे पडत असल्याने सदर उणीव लक्षात घेऊन श्री अतुल झेंडे पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 कल्याण यांनी परिमंडळ 3 मधील सर्व पोलीस स्टेशनला कॉलेजचे एनसीसी व एनएस चे विद्यार्थी यांची विशेष पोलीस अधिकारी म्हणून मदत घेण्याबाबत सुचविले.
त्याप्रमाणे खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे यांनी के एम अग्रवाल कॉलेज गांधारी व एल डी सोनवणे कॉलेज वाडेघर कल्याण यांच्याशी संपर्क साधून त्यांना निवडणूक बंदोबस्त कामी एनसीसी व एनएसएस चे विद्यार्थी मदतीस देणे विषयी आवाहन केले. त्याप्रमाणे अग्रवाल कॉलेजचे एनसीसीचे 25 विद्यार्थी व सोनवणे कॉलेजचे एनएसएस चे 25 विद्यार्थी उपलब्ध झाले होते. या विद्यार्थ्यांनी मतदान केंद्रावर पोलिसांच्या सूचनेप्रमाणे नागरिकांच्या रांगा लावणे, ज्येष्ठ नागरिकांना मदत करणे असे महत्वाची कामे केल्याने पोलीस विभागांना त्यांची फार मोठी मदत झाली, याची जाणीव ठेवून पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 कल्याण यांनी अशा सर्व पोलीस अधिकारी यांचा निवडणूक काळात मदत करणारे इतर पोलीस मित्र त्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्याचे आदेश दिल्याने खडकपाडा पोलीस स्टेशन येथे वरील सर्व एनसीसी व एनएसएस चे विद्यार्थी आणि पोलीस मित्र यांचा विशेष पोलीस अधिकारी म्हणून, त्याचप्रमाणे निवडणूक काळामध्ये बाहेर गावावरून बंदोबस्ताकरिता आलेले पोलीस होमगार्ड यांची राहण्याची व्यवस्था करणारे ब्रायटन वर्ल्ड स्कूलचे संचालक पंकज वीर, वाहने पुरविणारे दुर्गा टूर्स अँड ट्रॅव्हलचे विश्वंभर डोमाडे, जेवण पुरवणारे लक्ष्मी केटरचे संध्या सोनार, ड्रोन ऑपरेटर अद्वैत ढाकणे, सर्व पोलीस वाहनांवर पीएस सिस्टम पुरवणारे प्रमोद गावडे, बंदोबस्ताचे लोकांकरिता कार्पेट व इतर व्यवस्था पुरवणारे अरुण चव्हाण यांचा देखील विशेष सन्मान यावेळी कल्याणजी घेटे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण विभाग कल्याण यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, पोलीस निरीक्षक संदीप शिवळे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक अंबिका घस्ते यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि गुलाब पुष्प देऊन करण्यात आला. पोलिसांनी आपल्या कामाची घेतलेली दखल व केलेला सन्मान यामुळे सर्व विद्यार्थी व पोलीस मित्र आनंदी झाल्याचे दिसून आले. यावेळी विद्यार्थिनी व पोलीस मित्र यांनी पोलीस बंदोबस्त दरम्यान आपल्याला आलेले अनुभव कथन केले. पोलिसांबरोबर नोकरी करण्याची संधी मिळाल्याबद्दल तसेच केलेल्या सन्मानाबद्दल आभार व्यक्त केले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.